शहापूर न्यायालय वकील संघटना त्रैवार्षिक सार्वत्रिक निवडणुकीत ॲडव्होकेट जगदीश वारगडे प्रणित लोकशाही पॅनलचा दणदणीत विजय. दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी पार पडलेल्या शहापूर न्यायालय वकील संघटना त्रैवार्षिक सार्वत्रिक निवडणुकीत ॲडव्होकेट जगदीश वारगडे यांचे लोकशाही पॅनलचा दणदणीत विजय झाला. एकूण 13 जागासाठी झालेल्या या निवडणुकीत लोकशाही पॅनलतर्फे 13 तर विरोधी परिवर्तन पॅनलतर्फे 13 असे एकूण 26 उमेदवार निवडणुकीस सामोरे गेले. अध्यक्षपदी ॲडव्होकेट सेवक उमवणे, उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट नीता पाटील व ॲडव्होकेट जितेंद्र बडकस, सचिवपदी ॲडव्होकेट विजय दिवाणे, सहसचिवपदी ॲडव्होकेट प्रवीण गवाळे, खजिनदारपदी ॲडव्होकेट विनोद भोईर, सहखजिनदारपदी ॲडव्होकेट सोपान शिंगोळे, ग्रंथपालपदी ॲडव्होकेट गुरु म्हात्रे, सहग्रंथपालपदी ॲडव्होकेट विजय शेलवले तर कार्यकारिणी सदस्यपदी ॲडव्होकेट सविता बडगे, ॲडव्होकेट दीपाली निचिते, ॲडव्होकेट हरेश भोईर, ॲडव्होकेट प्रमोद डोंगरे हे उमेदवार प्रचंड मोठ्या मताधिक्याने निवडून आले. निवडणुकीसाठी निवडणूक अधिकारी म्हणून ॲडव्होकेट हरिश्चंद्र डिंगोरे, सह निवडणूक अधिकारी म्हणून ॲडव्होकेट अमेय आठवले यांनी काम पाहिले. लोकशाही पॅनलच्या विजयासाठी ॲडव्होकेट प्रशांत घोडविंदे, ॲडव्होकेट राजेश म्हस्कर, ॲडव्होकेट ईश्वर मोरे, ॲडव्होकेट प्रियंका पोतदार, ॲडव्होकेट संदीप अहिरे यांनी विशेष मेहनत घेतली. या निवडणुकीच्या निमित्ताने वकील संघटनेवर ॲडव्होकेट जगदीश वारघडे यांचे गेली 13 वर्षे एक हाती असलेले वर्चस्व पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.